छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
लहान मुले खेळताना दंगा केल्यावर आपण त्याला ओरडून गप्प बसवतो. लहान मुलांकडून अनेक प्रकारे त्रास दिला जातो, मात्र काही क्षुल्लक कारणावरून त्याला बेदम मारहाण करणे हे चुकीचेच. केवळ नोटबुक घ्यायला गेला आणि चुकून काही वस्तू त्याच्या हातून पडल्या, त्या का पडल्या या कारणावरून आठ वर्षाच्या यशराज अभिजित पाटील राहणार रायगड चौक या मुलाला दुकानदारानं बेदम मारहाण केली आहे आणि मारहाणीत मुलगा इतका गंभीर जखमी झाला की त्याला तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्याच्या गालावर तसेच पाठीवर चप्पल बुटाने जोरदार मारहाण करण्यात आली होती. त्याला बांधून ठेवू असंही धमकावण्यात आलं होतं. याबाबत अधिक माहिती अशी की रायगड चौक येथील आठ वर्षाचा यशराज अभिजित पाटील हा आपल्या घराजवळील असलेल्या लकी गिफ्ट स्टोअर पवननगर या ठिकाणी नोटबुक घेण्यासाठी गेला असता त्याच्या हातून चुकून एक वस्तू पडली. ती वस्तू का पाडली या कारणावरून अंगावर वळ उठेपर्यंत त्याला बेदम मारहाण केली, तसेच त्याला डांबून पण ठेवण्यात आलं होतं. मुलगा रडत घरी आल्यानंतर मुलाच्या वडिलांना हे समजताच मुलाच्या वडिलांनी मुलाला सोबत घेऊन दुकानदार यांना विचारण्यास गेले असता त्यांच्यावर सुद्धा मारहाण करण्याचा प्रयत्न झालाय. यावेळेस त्याला घेऊन अंबड पोलीस ठाणे या ठिकाणी गेले असता पोलिसांनी त्या मुलाला तात्काळ उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यास सांगितलंय. त्या दुकानदारावर कारवाई झाली पाहिजे असं मुलाच्या वडिलांनी यावेळेस सांगितलंय.
काल मी माझ्या बहिणीसोबत मॅथची नोटबुक घ्यायला गेलो तर माझ्याकडनं आहे ना पॉनी पॅन्टचं एकच पॅकेट पडलं. वरतून मारणं चालू केलं, टेबलाच्या खाली मारलं आणि दोरी बांधायला काढली, बुटा चपलाने मारलं मला. आणि म्हणे तुझ्या मम्मी पप्पाला बोलव, नाही तुला सोडणार नाही. मला बांधायला दोरी काढली, पंख्याला बांधत होते.
किती जण होते बाळा ते मारणारे?
चार दोन जण होते आणि नंतर माझ्या तुला मारायला दोन जण दोन मोठे मुलं आले.
किती जणांनी मारलं तुला?
मला दोन जणांनी मारलं.
कसं मारलं बाळा?
हां, बुटाने, चपलानी, दोरीनी.
कसे?
मग तू काय
ते दोरीने काय बांधत होते का तुला?
हां.
कशाला बांधत होते?
मला.
दुकानातच?
हां.
मग तू काय केलं?
माझे मम्मी पप्पा आले तेव्हा त्यांनी सोडलं.
तुझ्याकडनं काय झालं, काय पडलं नेमकं?
पॉनी पोको पॅन्टचं एक पॅकेट पडलं नुसतं.
पेनचं?
हां,
नाही, कसलं पाकिट?
पॉनी पोको पॅन्टचं.
वह्या पुस्तकाचं.
हम्म.
तू याच्या आधी गेला होता का त्या दुकानात कधी?
नाही.
सारखं त्या दुकानात जायचं?
नाही, जातो जातो ना त्या दुकानामध्ये, तो नेहमी जातो.
पण एवढंच बोललेलंच त्यांनी मारणं चालू केलं. त्यांना सॉरी बी बोललो, मी उचलतो काका, तेवढं बी बोललं, लगेच त्यांनी मला मारणं चालू केलं.
हां, माझा मुलगा आहे ना, आठ वर्षाचा आहे, सेकंडमध्ये शिकतो. तर तो लकी जनरल स्टोअरमध्ये नोटबुक घ्यायला गेला. तो मॅथची नोटबुक लागत होती त्याला. नोटबुक घ्यायला गेला गेला असताना त्याच्याकडनं काहीतरी कॉन्ट्रोवरची वस्तू पडली पडली आणि तो मन पस्तीस वर्षाचा एक मनुष्य होता आणि एक साठ वर्षाचा मनुष्य होता. त्या दोघांनी त्याला इतकं मारलं, इतकं मारलं, तो रावण्या करत होता की सोडवा सोडवा म्हणून, की आमचं नुकसान झालं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याला जॉब विचारायला गेला असता, माझी आई जॉब विचारायला गेली, प्रश्न विचारायला गेली, माझी बहीण गेली. मी तर काही घरी नव्हतो, मी थोडा बाहेर होतो, संध्याकाळचा टाईम होतो, बाहेर होतो. तर त्या ज्या जॉब विचारायला गेली तर त्यांच्यावर पण तो धावून आला. तो कोणालाच मानत नव्हता तो मनुष्य आणि तो म्हातारा पण. मग नंतर मी आलो, मी विचारायला गेलो तर त्याने ऑलरेडी दोन चार लोकं बोलावून ठेवलेले होते आणि त्यांनी माझ्यावर पण हल्ला केला आणि माझ्या मुलाला पण एवढं मारलेलं आहे त्याने, चपला बुटाने फार लोळस्त मारलेलं आहे.
अं, तुम्ही पोलिसांकडे गेले का काय?
हो, पोली अंबड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही.
हा.
पण काय कारण होतं एवढी मारहाण?
हेच हेच नोटबुकचंच कारण होतं. असा तो मुलगा होता. मी त्या मनुष्याला ओळखतही नाही. मी ट मला टाईमही नसतो आणि मी घरी थांबतही नाही. मी पार्ट टाईम जॉब करतो आणि संध्याकाळी माझ्या उदरनिर्वाहासाठी रिक्षा चालवतो. तर मला टाईमही नाही या गोष्टी करायला आणि त्यांच्याशी मी ओळखतही नाही.
काय मागणी काय तुमची आता?
हे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावा. हे दमदाटी करतात अशी. हां, एकट्या मनुष्याला एवढं दमदाटी करतात आणि या मुलाला मारण्याचं वय आहे का त्याचं? म्हणजे मारण्याचा प्लॅन होता का त्यांचा?
पोलीस स्टेशन या ठिकाणी आठ वर्षाच्या मुलाला मारहाण झाल्याबाबतची एक तक्रार दाखल झालेली आहे. तर त्याच्यामध्ये सविस्तर माहिती अशी आहे की सदर मुलगा हा किराणा दुकानामध्ये गेला असता त्याच्याकडून काही दुकानामध्ये नासधूस चा प्रकार त्या ठिकाणी घडलेला होता. तर त्या बाबतीत त्याचा राग येऊन दुकानदाराच्या मालकाने त्याला या ठिकाणी मारहाण केलेली आहे. त्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ते तीन प्रामुख्याने लोकांनी मारहाण केलेली आहे. त्यापैकी दोन लोक ताब्यात आहेत. एकाची विचारपूस चालू आहे आणि पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
आरोपींचं काय नाव आहे मॅडम?
आरोपींची जी नावं आहेत तर एकाचं नाव जमदार रहीम अन्सारी आहे आणि बशीर अन्सारी आणि त्याच्याबरोबर दोन लोक अशी आहेत की जो त्याचा मुलगा आहे.
ते अं,
हा, त्याचा धक्का लागल्यामुळे वह्या पुस्तकं खाली पडली असं प्रथम दर्शनी येत आहे. पण नेमकं काय कारण झालं होतं, कशामुळे भांडणं झालेले आहे, नासधूस किती प्रमाणात झालेली आहे याचा तपास पोलीस करत आहेत. मुलाचं मेडिकल सर्टिफिकेट अजून आमच्याकडे आलेलं नाहीये, त्याला मेडिकलसाठी पाठवलेलं आहे, पण त्याच्या अंगावरती मारलेल्याचे वळ वगैरे जखमा दिसत आहेत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.